आणि इकडे महाराष्ट्रात एकही पाकिस्तानी नागरिक हरवलेला नाही, सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. तर राज्यामध्ये 107 पाकिस्तानी नागरिक बेपत्ता असल्याचं वृत्त सुद्धा त्यांनी फेटाळून लावलेलं आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेतली आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या कठोर निर्णयात भारतातल्या पाकिस्तानी नागरिकांना परत जाण्याचे आदेश देण्यात आले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याच्या सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्रातही पाकिस्तानी नागरिकांची शोध मोहीम सुरू झाली आहे. यात महाराष्ट्रात 5000पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातल्या 48 शहरात 5023 पाकिस्तानी नागरिक आहेत. सर्वाधिक 2458 पाक नागरिक नागपुरात आहेत. ठाण्यात 1106, मुंबई महानगरात 28 पाकिस्तानी नागरिक आहेत. पुण्यात 114 तर पिंपरी चिंचवडमध्ये 290 पाकिस्तानी आहेत. नवी मुंबईत 239, जळगावात 393 तर अमरावतीमध्ये 118 पाकिस्तानी नागरिक असल्याचं समोर आलं. राज्यात 107 पाकिस्तानी नागरिक बेपत्ता असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याला दुजोरा दिला होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकही पाकिस्तानी नागरिक हरवलेला नाही असं सांगत सगळ्यांना परत पाठवणार असल्याचं स्पष्ट केलंय.
मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
देश सोडून चालतं व्हा. या ठिकाणी त्यांनी जे फरमान काढलंय हे प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाच्या मनातलं फरमान आहे, मनातली इच्छा आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रातले काही 107 लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील.
पहलगाम हल्ल्यानंतर परराष्ट्र सचिवांनी 23 एप्रिलला पाकिस्तानातून भारतात आलेल्या 14 श्रेणीतील व्हिसा रद्द करण्याची घोषणा केली होती. 25 एप्रिलला भारत सोडण्याची मुदत नंतर 27 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली. या निर्णयामुळे रविवारी पाकिस्तानी नागरिकांना देश सोडावाच लागणार आहे. दीर्घ मुदतीचा व्हिसा असणाऱ्यांना यातून तात्पुरती सूट देण्यात आलेली आहे. ही मुदत ओलांडल्यानंतरही पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडला नाही तर त्यांच्यावर कठोर कारवाई होऊ शकेल. आदेशाचं उल्लंघन केल्यास बेकायदेशीर परदेशी नागरिक ठरवलं जाईल. नव्या इमिग्रेशन अँड फॉरेनर्स ॲक्टनुसार त्यांना अपराधी ठरवलं जाईल. 1 ते 5 वर्षाची यासाठी शिक्षा आहे किंवा 10 ते 50 हजारांचा दंडही ठोठावला जाऊ शकतो. शिक्षा पूर्ण केल्यानंतर त्यांना पाकिस्तानाकडे प्रत्यार्पण शक्य आहे.
ज्यांनी या काळात व्हिसा वाढवण्यासाठी अर्ज केलाय त्यांना रविवारपर्यंत पाकिस्तानात परतावं लागणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात केंद्रानं कठोर भूमिका घेतली आहे. बांगलादेशी घुसखोरांविरोधात कारवाई तीव्र होत असतानाच पहलगाम घटनेनंतर आता पाकिस्तानी नागरिकांनाही परतावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.